नंदुरबार जिल्ह्यातील आज देखील अनेक तालुक्यांमध्ये गर्भवती महिलांसाठी एकशे बारा नंबरची व्हॅन उपलब्ध नसते. तोच प्रकार शाळेच्या मुलांना रस्ते नसल्यामुळे आज देखील भर पावसातनं खड्ड्यामधून, नाल्यामधून, शाळेमधून शाळेमध्ये जावं लागत आहे. याचं पालकमंत्र्यांना बहाणा असून देखील आपले कर्तव्य विसरल्याचं बोललं जात आहे. तसेच नंदुरबारच्या आमदारांनी फक्त आदिवासी बांधवांना मतदानासाठीच वापर केला जात आहे. ही वस्तुस्थिती पाहिल्यानंतर नंदुरबार जिल्हा परिषद देखील डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत आहे. तालुक्यातील अनेक रस्ते खड्डेमय झाले आहेत, त्यामुळे आदिवासी बांधव दवाखान्यापर्यंत पोहोचायला वेळ लागतो. तसेच ॲम्ब्युलन्स देखील वेळेवर येत नाही. जंगलातून पायी शाळेपर्यंत पोहोचायला देखील मोठा त्रास होतोय. म्हणून आज पालकमंत्री, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी देखील काही ठिकाणी जाणं टाळलं आहे. यावर आदिवासी संघटनेचे बिरसा फायटर्स यांनी वारंवार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुका, धडगाव, अक्कलकुवा, मुलगी, अन्य तालुक्यातील समस्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात पाठवल्या. उपमुख्यमंत्री कार्यालयात जाऊन तक्रारी जाऊन देखील याची दखल घेतली जात नसेल तर याप यापेक्षा दुर्दैव काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.